नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की आजी वल्लरीला म्हणत असते की चिंटूची आणि ह्या घराची काळजी वाटत आहे ग. त्यावर वल्लरी म्हणते की अहो आई, नुसती काळजी करून काही होणार नाही, आपल्याला काहीतरी ठोस उपाय करायला हवा. तर इकडे आपण पाहतो की अर्णव आणि ईश्वरीला म्हणत असतो की तू स्वतःपासून मला लांब ठेवू शकत नाही मिस सिंदोर. त्यावर ईश्वरी म्हणते की तुम्ही मला जगासमोर उभा करा ना तुमची बायको म्हणून, पण मी माझ्या मनानं कधीच तुमची बायको होणार नाही. तेव्हा अर्णवला अतिशय वाईट वाटते. तेवढ्यातच अंजली अतिशय घाबरलेल्या अवस्थेमध्ये दरवाजा वाजवते आणि अर्णवला म्हणते की चिंटू, आपली आजी दरवाजाच उघडत नाही, मी केव्हापासून प्रयत्न करते दरवाजा उघडायचा. तेव्हा सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये वल्लरी आणि आजी अर्णव आणि ईश्वरीला वेगळे करण्याचा काय प्रयत्न करणार हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे नवनवीन अपडेटकरिता आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.